दक्षिण मध्य मुंबईचे खासदार शिवसेना नेते अनिल देसाई यांच्या खासदार निधीतून बांधण्यात आलेल्या स्वर्गवासी माजी शाखा प्रमुख सुधीर गावंड चौकाचा भव्य लोकार्पण करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, पद्मावती शिंदे, निमिष भोसले, नीलम डोळस, रोहिदास ढेरंगे, धन्वंतरी सोनवडेकर, स्थानिक शाखा प्रमुख विजय भोईर, अक्षता म्हात्रे व सर्व महिला व पुरुष शिवसैनिक उपस्थित होते.
हे जे शिल्प म्हणा किंवा ही वास्तू म्हणा, इथे सुधीर गावंड जे शिवसेनेचे माजी शाखा प्रमुख होते, फार उत्तमरित्या त्यांनी समाजाची सेवा केली होती. शिवसेना प्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींच्या विश्वासातले होते आणि त्यांनी एक जी छाप त्यांच्या कामाची इथे सोडली होती, त्यांच्या स्मृती या गोवंडीकर इथे सातत्यानं जागवीत होत्या. त्यांनी सर्व क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं, त्याची छाप म्हणून इथे त्यांचं एक स्मृतीस्थळ बांधण्यात आलं होतं. त्याचं नूतनीकरणसुद्धा एक दोनदा करण्याचा प्रयत्न झाला केला आणि त्यानंतर शेवटी वास्तूला नूतनीकरण करत राहावं लागतं, तर ते करण्याचं श्रेय मी खरोखर आमचे प्रमोद शिंदे विभाग प्रमुख, आमचे शाखा प्रमुख आमचे विजय भोईर, आमच्या पद्माताई, या सगळ्या मंडळींनी यामध्ये रस घेतला आणि शेवटी जे काम जी श्रींची इच्छा असते ते होतच असतं, त्याप्रमाणे इथे एक चांगलं शिल्प, चांगलं वास्तू इथे निर्माण झालेली आहे. हा गोवंडीकरांचाच अभिमान आहे, गोवंडीकरांचीच शान आहे. त्यामुळे इथे सुधीर गावंड यांनी जे काय काम केलं ते काम आता पुढं नेणं आणि या गोवंडीचा विकास, सर्वांगीण विकास करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य ठरतं. आणि असंच काम हे आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याकरता किंवा महिला संघटनेच्या आमच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आहेत त्यांच्या करवी हे सातत्यानं होत राहील. गोवंडीचा अजून बराच विकास करायचा आहे, नागरी सुविधा पुरवायच्या आहेत, लोकांच्या सोयीसुविधांसाठी तत्परतेनं काम करायचं आहे. आरोग्याच्या समस्या असतील, शिक्षणाच्या समस्या असतील, इतर नागरी सुविधा असतील, यासाठी सातत्यानं काम करण्याचं आम्ही वचन देतो. कार्य करणं, निधीचा वापर लोकांसाठी करणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कामच असतं.
आणि ते कर्तव्य करणं ही एक जबाबदारी असते, ती आम्ही करत आहोत. शेवटी हे सुचवतील सगळे पदाधिकारी, नागरिक यांना सुचवतील, नागरिकांच्या ज्या समस्या असतील त्याप्रमाणे जे जे करता शक्य आहे ते जरूर करू आणि संपूर्ण या क्षेत्राचा, या लोकसभा क्षेत्राचाच आणि तो करत असताना संपूर्ण मुंबईचा विकास करू, असं वचन मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आपल्याला देतो.
शिवसेना नेते खासदार अनिल देसाई यांच्या खासदार निधीतून हे शिल्प साकार झालं आहे.
असं घ्या.
गोवंडीकरांना अभिमान वाटावा असं हे शिल्प आहे आणि आम्हा शिवसैनिकांना सुद्धा अभिमान वाटावा असं हे शिल्प आहे. एक भावना आहे शिवसैनिकांच्या, एक प्रेमाचा ओलावा आहे आणि आमचे शाखाप्रमुख विजय भोईर यांची आग्रही मागणी होती. अनेक आज इतर कामं सोयीसुविधा देसाई साहेबांच्या माध्यमातून सुरूच आहेत, परंतु खासदार निधी जो आहे तो या कामासाठी पहिला द्यावा अशी त्यांची विनंती होती आणि ती विनंती साहेबांनी मान्यता केली. सुंदर शिल्प आहे. या शिल्पाकडून एक आदर्श व्यक्तिमत्व होतं आमच्या सुधीर गावंडांचं आणि ते व्यक्तिमत्व या शिल्पाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचेल. ज्यांना सुधीर गावंड माहिती नाहीत त्यांनासुद्धा याची माहिती होईल आणि त्यांच्यामध्ये जे अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं ते सुद्धा लोकांपर्यंत जाईल, हीच एक भावना आहे आणि मी देसाई साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो. आमचे सर्व शिवसेनेचे शाखा प्रमुख विशेषतः अभिमानाने सकाळी उठल्यानंतर सोयीसुविधा लोकांना मिळाव्यात यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून असो, विविध जे प्राधिकरण आहेत त्यांच्या माध्यमातून तिकडे ते जातात आणि त्यात विजय भोईर पण चांगलं काम करतो हे आम्हाला माहीतच आहे. आणि त्यांच्या जोडीला महिला आघाडीसुद्धा तेवढ्याच ताकदीने उभे आहेत. आमच्या अक्षता विचारे असतील, सर्वच आहेत आणि एक चांगली टीम या ठिकाणी आहे. आणि प्रतिकूल परिस्थिती ज्या ज्या वेळेला निर्माण होते त्या त्या वेळेला ही शाखा त्याचा विरोध करण्यासाठी आघाडीवर होते. 2006ला पण एक प्रसंग घडला होता, त्यावेळेलासुद्धा ताकदीने ही शाखा या ठिकाणी इथले शिवसैनिक उभे राहिले होते. बाळासाहेबांना आणि उद्धव साहेबांना आणि मातोश्रीला आणि देशाला मानणारे शिवसैनिक आहेत आणि निष्ठेने काम करतात. काही परिस्थिती काही असो याची पर्वा करत नाहीत.
आज खूप छान वाटतंय की विजय भोईर यांच्या प्रयत्नाने हे स्मारक उभं राहिलं आहे, एक हक्काचं व्यासपीठ मिळालं आहे आणि आम्ही गोवंडीकर आणि मी मुंबईकर म्हणून मला याचा खूप अभिमान वाटतो. खूप मेहनत करणार आणि जर खरंच संधी मिळाली तर आम्ही त्याचं सोनं करण्याचा नक्की प्रयत्न करू. लोकांच्या काय समस्या असतील तर त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही त्या सोडवण्याचा पण प्रयत्न करू.
तुम्ही आता सगळ्यांच्या तोंडून इथे जे स्थानिक आहेत, गावंड साहेबांच्यावर प्रेम करणारे जे निष्ठावंत शिवसैनिक, त्यांच्या सगळ्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलेलेच आहे की ते कशा प्रकारे स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करत होते आणि ते किती निष्ठावंत होते. आणि त्याच्यामुळे इथे ज्यांच्या नावामध्ये विजय आहे असे ते शाखा प्रमुख आणि ज्याचा कधी क्षय होतच नाही अशी ती अक्षता काय ज्याला पवित्र आपण प्रत्येक ठिकाणी अक्षता म्हणजे ते त्याला बघा कधी आहे ना ती फुटत नसते किंवा काही नसते, अखंड असते. आणि अशा ह्या दोघांची हे होती जोडी होती शाखा प्रमुख वगैरे आणि हे काम पुढे नेण्यासाठी त्यासाठी प्रमोद शिंदे साहेब, निमिष भोसले साहेब आणि आपले पाठपुरावा करत असताना अनिल देसाई साहेब या सगळ्यांचे सहकार्य लाभलं. खरं तर कुठली गोष्ट आपल्याला शेवटपर्यंत न्यायची असेल तर ती अर्धवट सोडून चालत नाही. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण जर म्हटलं तर इकडचे जे स्थानिक शाखा संघटक आणि शाखा प्रमुख आहेत त्यांना तर हे मी खरोखर श्रेय देईन, कारण त्यांच्या अथक प्रयत्नाने आणि त्यांना जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या निष्ठावंत आहेत यांच्याच फंडातून त्यांना हे पवित्र कार्य करायचं होतं. आणि हे केल्यानंतर ज्या वेळेला तिथे नारळ फोडला गेला आणि किती थोड्याच मला वाटतं एक 4-5 महिन्याच्या अवधीतच ही वास्तू बांधून झालेली आहे तरी, आणि त्यांनी हीही ग्वाही दिली की इथून पुढे जरी पण काय पाहिजे असतील याच्यामध्ये सुधारणा तर ते देतील. म्हणजे असे मनाचा मोठेपणा असलेला खासदार लाभलेला आहे. त्याच्यामुळे इथूनही फक्त हेच कार्य नाही, इथून चांगल्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. तर गोवंडीमध्ये अशीच चांगली चांगली कार्य पार पडतील याच्याबद्दल मला काही शंका वाटत नाही. पुन्हा एकदा आमच्या सगळ्या महिला आघाडीच्या वतीने, विभाग क्रमांक 9च्या वतीने मी स्वर्गवासी सुधीर गावंड साहेब यांना आदरांजली वाहते. भगवा फडकणार म्हणजे महापौरच आमचा बसणार आहे, नुसताच फडकणार नाही, महापौरच बसणार आहे. आणि तो बसवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणारच नाही, कारण गद्दारांना गाडण्यासाठी आम्ही सुपारीच घेतलेली आहे. हे लोक सुपाऱ्या कसल्या घेतात? तोडाफोडीच्या घेतात. आम्ही गाडायची सुपारी घेणार, ती पण गद्दारांना गाडायची सुपारी घेतलेली आहे.
खरं तर आम्ही गोवंडीकरपेक्षा आमचे आदर्श असलेले स्वर्गीय कैलासवासी सुधीरभाऊ गावंड ह्यांचं मोल महत्त्वाचं आहे. त्यांनी जे ह्या विभागासाठी, ह्या शाखेसाठी त्यांचं जे त्याग आहे, खरं तर ही जी शाखा उभी आहे, ही शाखा उभी करण्यामागे त्यांचा मोठा मोलाचा हात आहे. त्या संघर्षातनं त्यांनी ही शाखा उभी केलेली आहे त्यावेळेस. आणि मला वाटतं 96-97ला ते शाखा प्रमुख झाले, तेव्हापासून ते त्यांनी 4-5 वर्ष शाखा प्रमुख पदावर त्यांनी कार्यरत झाले होते. या शाखा प्रमुख पदावर असताना त्यांनी इतर सगळ्या मंडळांना, स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन या विभागात म्हणजे एक प्रगतीपथावर नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि सगळ्यांनाच विश्वासात घेतलं आणि त्यांच्या कार्याचं एक अष्टपैलू म्हणून त्यांची ओळख म्हणून या ठिकाणी त्यांचं 2004 साली मला वाटतं त्यांचं स्वर्गवास झाला. त्याच्यानंतर या गोवंडीकर लोकांनी त्यांची एक आठवण म्हणून या ठिकाणी एक वास्तू उभारावी हा त्यांचा मानस होता आणि त्यांनी ती सुरुवात केली. त्या सुरुवातीचं हे प्रत्यय आहे तुमच्यासमोर दिसतं आहे. त्यानंतर सर्वच आपले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे त्यावेळेचे जे पण लोकप्रतिनिधी होते त्या सगळ्यांनीच या वास्तूला सहकार्य केलं आणि त्याची आता काही वर्षानंतर ह्या ठिकाणी कोणत्याही आपला लोकप्रतिनिधी नसल्या कारणामुळे या वास्तूची खूप दुरावस्था झालेली होती आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी जेव्हा सन्माननीय अनिल देसाई साहेब आपले खासदार उमेदवार म्हणून जेव्हा उभे होते त्यावेळेस स्थानिक लोकांनी या ठिकाणी सगळ्यात पहिली त्यांच्याकडे मागणी केली ती ह्या वास्तूची तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी तुमचा सगळ्यात पहिला फंड ह्या वास्तूला लागला पाहिजे, जेणेकरून आमच्या गोवंडीकरांचा जो आमची मान आहे जी उंचावलेली आहे ती तशीच राहावी आणि आमचा आदर्श म्हणून आम्ही ज्यांच्याकडे बघतो त्यांच्या वास्तूची जी वाताहत झालेली आहे ती आम्हाला बघवत नाही. त्या अनुषंगाने तुमचा पहिला फंड या ठिकाणी लावावा यासाठी या गोवंडीकरांनी त्याच्यासाठी मागणी केली होती आणि ती मागणी स्थानिक शाखा प्रमुख यांच्याकडे केली होती आणि स्थानिक शाखा प्रमुखांनी पण त्याच ह्याच्यात महिलाच्या विजय भोईर असो, अक्षता विचारे असो, या दोघांनी या मागणी आमच्यापर्यंत आणली आणि आम्ही ती आणि मी आणि विभाग प्रमुख यांनी खासदारांपर्यंत पोचवून त्याचा पाठपुरावा करून आज या ठिकाणी ही चांगली वास्तू दिमाखात उभी आहे, ही तुमच्यासमोर दिसते आहे. हा आमचा आदर्श आहे, तो इथे आम्ही अबाधित ठेवू आणि त्यांच्याकडे बघून एक चांगली वास्तू आम्हाला एक चांगलं मंच पण मिळालेलं आहे, जेणेकरून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जे पण ध्येय धोरणं असतील ते लोकांपर्यंत पोहोचवायचं या माध्यमातून आम्ही इथे करणार आहोत.
प्रथम म्हणजे आता ताईंनी भाषण केलं ते पूर्ण संघटनेच्या माध्यमातून जे आत्ताची सत्य परिस्थिती आहे तीच सांगितली. आज सर्वप्रथम मी सुधीर गावंड ते माझे भाऊ होते, प्रथम त्यांना श्रद्धांजली अर्पण करते. आज चौकाचं उद्घाटन झालं आहे आणि आमचे सर्वांचे लाडके खासदार अनिल देसाई साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी ताबडतोब सांगितल्या सांगितल्या ही मागणी मान्य करून छानपैकी गोवंडी गावात हा चौक तयार केलेला आहे. ताईंनी सांगितलं अगदी 100% खरं आहे. आम्ही सर्व शिवसैनिक बाळासाहेबांचे जे विचार आहेत, आम्हाला पक्षप्रमुख आमचे उद्धवसाहेब ठाकरे जे आम्हाला आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही आज जे काम करतोय आणि संपूर्ण या विभागामध्ये अजून अणुशक्ती असू दे, सायन असू दे, इतर सगळे म्हणजे पूर्ण ऑल ओव्हर सगळीकडे आम्ही जास्तीत जास्त सेनेचे नगरसेवक कसे निवडून येतील ह्याच माध्यमातून विचार करतो आणि आमचा महापौर कसा बसेल हीच आम्हाला ध्यास आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण झटणार आहोत, त्याच पद्धतीने कामं करतो आहे. आमच्या सर्व महिला, आमच्या विभाग प्रमुख पद्माताई त्यांनी आता हेच सांगितलं का आम्ही कशा पद्धतीने डोर टू डोर लोकांचे प्रश्न आमचं शाखा प्रमुख आणि महिला शाखा प्रमुख अक्षदा आणि भोईर विजय, म्हणजे ह्या विभागात जी काही कामं लागत आहेत, धन्वंती सोनवडेकर, जी काही कामं आहेत ती प्रत्येकजण आपापल्या परीने कामं करण्याच्या माध्यमातून आपली ही येणारी जी महानगरपालिकेची निवडणूक आहे ती जास्तीत जास्त मताने आपण कसं जिंकून येऊ आणि आपला भगवा कसा आम्ही फडकवू याच आम्हाला ध्यास आहे आणि तो आम्ही पूर्ण करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.